नमस्कार, आपण पाहत आहात B J N Live News.
देशाची एकात्मता खंडित करून दंगल घडवण्याचा प्रयत्न करणाऱ्या नितेश राणेंना त्वरित अटक करा. हिंदू मुस्लिम दंगल घडवण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केल्याप्रकरणी त्यांच्या सभा व मोर्चांना परवानगी नाकारावी. पोलिसांचे मानसिक खच्चीकरण करणे, सामाजिक तेढ निर्माण करणे, दंगल घडवण्याचा षडयंत्र रचणे, पवित्र श्रद्धास्थान असलेले मस्जिदीमध्ये घुसून जीवे मारण्याची धमकी देणे या प्रकरणी बुलढाणा शहर पोलीस स्टेशनला नियमानुसार गुन्हा दाखल करावा. यासह विविध मागण्यांसाठी बुलढाण्यात हिंदू मुस्लिम समाजबांधवांच्या वतीने हजारोंच्या संख्येने महाराष्ट्रातील प्रथम निषेध आक्रोश मोर्चा आज काढण्यात आला. मागण्यांची पूर्तता न झाल्यास हिंदू मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने यापुढे बुलढाणा जिल्हा बंदची हाक देण्यात येईल, असा इशाराही यावेळी देण्यात आला. नितेश राणे यांना अटक करा, संविधान जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबादचे नारे बुलढाणा शहरातील इंदिरानगर येथून निषेध आक्रोश मोर्चाला सुरुवात झाली. आरोग्यधाम बसस्टँड, नेताजी सुभाषचंद्र बोस चौक, संगम चौक, जयस्तंभ चौक मार्गे मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयाला धडकला. मोर्चाचे सभेत रूपांतर झाले. यावेळी मान्सूर साहब इमाम, ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे पाटील, हाफिज मुजाहिद, मौलाना मुजीद यांनी मोर्चाला संबोधित केले.
लोग नितेश राणे के कान के नीचे लगाएंगे, उसको हर किसी को ग्यारह सौ रुपए का इनाम. जाते हुए सिर्फ इतना ही कहूंगा, इस जे आमदार नितेश राणे यांनी मुस्लिमांना मस्जिदमध्ये चुन चुन के मारेंगे असं स्टेटमेंट वापरलं, त्यामुळे देशातलं सार्वभौमत्व धोक्यात आलेलं आहे, ही लोकशाही धोक्यात आलेली आहे. नितेश राणेंनी केलेल्या वक्तव्यामुळे तमाम हिंदू मुस्लिम समाजामध्ये असंतोष निर्माण झाला. त्याचं प्रातिनिधिक स्वरूपात महाराष्ट्रातला पहिला मोर्चा आम्ही बुलढाणा शहरामध्ये हिंदू मुस्लिम एकता मंचच्या वतीने काढला. नितेश राणेंना या माध्यमातून आवाहन करतो, जर तू ओरिजिनल नारायण राणेची अवलाद असेल तर बुलढाण्यामध्ये मस्जिदीत पाय देऊन टाको, आम्ही तुझं स्वागत करू.
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. ये मोर्चा आज जुमा छह सितंबर दो हज़ार चौबीस को इसलिए निकाला गया कि नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की शान में एक बंदे ने गुस्ताखी की. उसके लिए हमारी तरफ से गवर्नमेंट की खिदमत में अर्ज़ है कि वो जल्दी से जल्दी उसे गिरफ्तार किया जाए, उन्हें कड़ी से कड़ी सज़ा दी. ऐसे लोग जो है देश को खोखला करते हैं और देश के अंदर आतंकवाद फैलाने का काम करते हैं. उसके बाद एक बंदे ने और मुसलमानों के ख़िलाफ़ बोला खामखा कि हम उनकी मस्जिदों में घुस के उनको मारेंगे, तो ये खैर चीज़ अच्छी बात नहीं है. इससे लोगों में आपस के अंदर क्या है, झगड़े और फसाद और दुश्मनी पैदा होती है, जो देश की एकता के लिए बहुत नुकसानदायक है. ऐसे लोगों के लिए गवर्नमेंट से हम गुजारिश करने आए हैं और निवेदन देने के लिए आए हैं कि आप जल्दी से जल्दी ऐसे लोगों को अंदर बंद करें. नाम लेने की क्या ज़रूरत है, तो ऐसे लोगों को जो है जल्दी से जल्दी गिरफ्तार करें ताकि आइंदा देश की इन जो है एकता की जो जड़ें हैं इनको खोखला करने वाले न पैदा हों और उनके मुंह पे लगाम लगे लगे, ये ज़रूरी है. अब आप
भाजपाचे आमदार नितेश राणे यांनी मुस्लिम बांधवांच्या संदर्भामध्ये अतिशय चुकीचं आणि अराजकता पसरवणारं अशा प्रकारचं वक्तव्य केलं आहे. त्या वक्तव्याचा मी सर्वप्रथम या ठिकाणी जाहीर निषेध करते. या देशाची परंपरा ही हिंदू मुस्लिम एकतेची परंपरा आहे. या देशामध्ये सगळ्या जाती धर्माची लोकं अतिशय आनंदाने गुण्यागोविंदाने राहतात आणि ही परंपरा महाराष्ट्राची नाही. या पद्धतीने वक्तव्य करणं हे अतिशय चुकीचं आहे आणि हे समाजभावना भडकवणारं त्यांचं हे वक्तव्य आहे. त्याच्यामुळे त्यांना तातडीने अटक झाली पाहिजे. त्याचबरोबर राहत इंदोरी साहेब म्हणतात की सभी का खून है शामिल वतन की इस मिट्टी में, किसी के बाप का हिंदुस्तान थोडी है. तर हे खरं आहे. या देशामध्ये या देशाच्या स्वातंत्र्यासाठी सगळ्याच जाती धर्माच्या महापुरुषांनी त्या ठिकाणी महामानवांनी आपलं रक्त सांडलंय. त्यामुळे अशा प्रकारचं वक्तव्य कोणी करू नये आणि मी आमच्या मुस्लिम बांधवांनाही विनंती करेल की या प्रसंगाचं गांभीर्य लक्षात घेऊन आपण सगळ्यांनीही शांतता आणि संयम बाळगावा.